देशात आणि राज्यात निवडणुका आल्या की एक प्रश्न प्रामुख्यानं चर्चेला येतो, तो म्हणजे घराणेशाही. प्रत्येक पक्षातील नेत्यांना असं वाटतं की आपल्या घरातच सत्ता असली पाहिजे. असं असलं तरी कार्यकर्त्यांना मात्र केवळ पक्षाच्या पदावर ठेवण्याचं काम राजकारणातील मंडळी करत असतात. पक्षाचा एक उमेदवार विजयी होऊ अथवा न हो, पण सत्ता आपल्याच घरात असावी अशी राजकीय नेत्यांची इच्छा असते. तर आज आपण चर्चा करणार आहोत एका प्रमुख मुद्द्यावर, तो म्हणजे राजकारणातील घराणेशाहीवर आणि कार्यकर्त्यांच्या परिश्रमावर. नमस्कार, मी श्यामल साबळे आणि MCN news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. निवडणूक जसजशी जवळ येऊ लागते तसतशी प्रचाराची रणधुमाळी वाढायला सुरुवात होते. उमेदवार आणि कार्यकर्त्यांमधला जोश देखील कमालीचा वाढलेला असतो. उमेदवार सभांचा धडाका लावून ठेवतात, सोबतच आपल्या विरोधकांवर मोठ्या प्रमाणात आरोप प्रत्यारोपही करतात. मोठमोठ्या रॅली काढून शक्ती प्रदर्शन करीत उमेदवारासोबत कार्यकर्तेही उन्हातान्हात फिरत असतात. मतदार राजाला मत देण्यासाठी विनंती करत असतात. कुठलाही उमेदवार उमेदवारीचा अर्ज दाखल केल्यापासून तर तो उमेदवार निवडून येईपर्यंत सर्वात जास्त मेहनत असते ती कार्यकर्त्यांची. मात्र एवढी मरमर करूनही क्वचितच एखादा कार्यकर्ता समोर जातो. खरं तर राष्ट्रीय स्तरावर भारताचे पहिले पंतप्रधान असलेले पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या कन्या इंदिरा गांधी यांच्या आणि राज्य पातळीवर बाळासाहेब विखे पाटील यांच्यापासून राजकारणातील घराणेशाहीचा खरा अध्याय सुरू झाला. आज घराणेशाही नसलेला पक्ष शोधूनही सापडणार नाही. या घराणेशाहीचे केवळ राजकीयच नव्हे तर अनेक सामाजिक आर्थिक दुष्परिणामही देशाला भोगावे लागतात. महाराष्ट्रातील घराणेशाहीच्या वाटचालीत राजकारणाचा प्रवास लोकशाही नामक गोंडस नावाखाली सुरू असला तरीही त्याच्या व्यावहारिक नाड्या मात्र काही मोजक्या घराण्यांच्या ताब्यात असतातच. सत्तास्थानी असलेल्या या कुटुंबातील केवळ पहिली नावं बदलली गेली, मात्र वारशाच्या रूपानं आडनावं कायम राहिली. मग ते इंदिरा गांधी, राजीव गांधी, सोनिया गांधी असो किंवा राहुल गांधी असो. तर भाजपकडून रावसाहेब दानवे यांचे पुत्र संतोष दानवे, एकनाथ खडसे यांच्या स्नुषा रक्षा खडसे, राधाकृष्ण विखे पाटील त्यांचे पुत्र सुजय विखे पाटील, नारायण राणे त्यांचे चिरंजीव नितेश राणे, निलेश राणे, पंकजा मुंडे, शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे, तसेच अजित पवार, रोहित पवार, पार्थ पवार. तर शिवसेना शिंदे गटात पाहिलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे, ठाकरे गटाचं पाहिलं तर उद्धव ठाकरे त्यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे, मनसेचे राज ठाकरे त्यांचे पुत्र अमित ठाकरे व जर वंचित बहुजन आघाडीचा आढावा घेतला तर त्यात प्रकाश आंबेडकर यांचे पुत्र सुजात आंबेडकर. यासोबतच आणखी बरेच काही पक्षातील नेते जे राजकारणातील दिग्गज नेते आहेत आणि सातत्यानं घराणेशाही चालवीत आलेले आहेत. परंतु या सगळ्यात निवडणूक कोणतीही असो, घराणेशाही ही आता मतदारांच्या सुद्धा अंगवळणी पडायला सुरुवात झाली आहे. किंबहुना मतदारांकडूनच ती जोपासली जात असल्याचं एकंदरीत चित्र दिसतंय. बाकी आपल्याला या व्हिडिओबद्दल काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.